नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, रोजची ब्लॉगची सुरुवात आपली गणपतीच्या आरतीपासून होणार आहे. तर चला आरती करून घेऊ. करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची.
गणपती बाप्पा.
मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.
घ्या आरती घ्या, पूजा घ्या, शांती घ्या, घ्या पूर्वा घ्या, दुर्वा घ्या.
हे घालते सगळे.
चला आरती झाली, आता बसलो जेवण करायला. आज करायची आपल्याला एका लॅबची ॲड, ब्लड लॅबची ॲड करायची जवळच आहे घरापासून. आणि दुसरी गोष्ट मसाला बनवायचा. आणि पुढचा शो आपला आता तीन तारखेला आहे, त्याची प्रॅक्टिस करायची आहे. हे आज माझं शेड्यूल आहे. तर चला जेवणामध्ये बघ काय बघा. जसं की मित्रांनो मी तुम्हाला सकाळी सांगितलं होतं की आपल्याला एका लॅबची ॲड करायला जायचंय. तर बघा ती हे माझे मित्र आहेत अक्षय भाऊ, यांचं एक नवीन लॅबोरेटरी झालेली आहे, बरोबर?
हां, स्वरा लॅबोरेटरी.
स्वरा लॅबोरेटरी ती कुठं आहे तर आपल्या सूर्यनगरीमध्ये, मोता नगरच्याच बाजूला सुकाई हॉस्पिटलमध्ये. ओके, सूर्यनगरी बारामतीमध्ये.
येस.
तर थोडीशी माहिती सर सांगतात, कारण जास्त आपल्याला त्या मशनीबद्दल माहिती नाही, सरांना सगळं माहिती आहे. तर सर सांगा बरं, काय काय तुमच्यामध्ये नक्की स्पेशलिस्ट काय आहे स्पेशल?
स्पेशलिस्ट सांगायचं झालं तर आपल्याकडे सेल काउंटर, जे की रक्ताचं पेशीचं प्रमाण त्याच्यामध्ये आपण चेक करतो.
अच्छा,
तर त्याच्यामध्ये बघायला गेलं तर आपल्याकडे जे मशीन आहे ते फाईव्ह पार्ट आहे.
बर बर
त्याची जी टेक्नॉलॉजी आहे ते जॅपनीज टेक्नॉलॉजी आहे.
बर.
बहुतांश तुम्ही बघितलं तर बारामती तालुक्यामध्ये जॅपनीज टेक्नॉलॉजीचं आपलं हे पहिलं मशीन आहे.
अरे वा, पहिलंच मशीन जॅपनीज वरून आणलं का?
त्याची पहिलंच मशीन. येस, जपानवरनं आलेलं आहे.
अरे वा,
त्याच्या येताना पिनासकट जॅपनीज आल्या. तिथं आल्याच नंतर मला पहिला प्रश्न पडला की ते चालू करायचं कसं.
अरे बापरे, का बरं बरं बरं.
त्या पिनांपासून मला म्हणजे अ, सगळ्या गोष्टी ही कराव्या लागल्या.
पण आता सगळं सेट झालं ना? ओके ओकेच, बर
आता सगळं सेट झालेलं आहे, त्याला सॉफ्टवेअर केलेलं आहे. मशीन आपलं डायरेक्ट कॉम्प्युटराईज अटॅच असतं, म्हणजे आपण ज्या टायमिंगला रिपोर्ट करतो तिथं आपल्याला टायपिंगचं काही व्हेरिएशन येतच नाही.
बरोबर, हां
डायरेक्ट मशीन आपल्या पी सीमध्येच रिपोर्ट पाठवतं, त्यामुळे ॲटोमॅटिक डायरेक्ट प्रिंटच येते बाहेरून.
ओके, बरोबर. कुठल्या कुठल्या चाचण्या वगैरे काय काय होत्या?
आपण आपल्या लॅबमध्ये साधारणपणे thyroid, liver, kidney, lipid profile, vitamin D, vitamin B twelve, iron deficiency, हार्मोनच्या तपासण्या, शरीरातील कुठलं इन्फेक्शन असेल ते, मुलांसाठी आपण बऱ्याचदा ब्लड ग्रुप असतात किंवा प्री ऑपरेटिव्ह असतात, ए एन सी प्रोफाईल असतात, अशा बऱ्याच काही प्रकारच्या तपासण्या आपण आपल्या लॅबमध्ये केल्या जातात.
हां हां हां, अच्छा अच्छा, बर. अरे बाबा, हां, बर बर. अरे म्हणजे अख्ख्या माणसाची बॉडीचा कुठला पार्ट सोडलाच नाही.
कुठला पार्ट सोडलाच नाहीये, कुठलाच पार्ट सोडलेला नाहीये आपण.
सोडला. म्हणजे आता माणसांना पुणे मुंबई सारख्या ठिकाणी जायची गरज अजिबात नाही, बारामती तर सगळ्या गोष्टी उपलब्ध.
अजिबात नाही, अजिबात नाही होत. सगळ्या गोष्टी, सगळ्या गोष्टी होणार.
अरे बाबा मित्रांनो बघा, आपल्याला ह्यांची इथं पण ॲड होते आणि इन्स्टासाठी पण आपल्याला एक उभी रील्स बनवायची आहे आज. तर चला जायचं कसं?
तुम्ही हा जाऊया की तुम्ही गुगलवरती जरी आपलं नाव टाकलं बेस्ट लॅबोरेटरी इन बारामती, तरी आपलं नाव वरती टॉपलाच येत आहे.
हा हा
हा महत्वाचा पॉइंट आहे.
स्वरा.
लोकांनी दिलेलं, हा स्वरा लॅबोरेटरी, लोकांनी दिलेलं रिव्ह्यू तुम्ही त्याच्यामध्ये बघू शकता.
बघू शकता.
इंस्टाग्राम वरती पण आपण आहे स्वरा लॅबोरेटरी, म्हणजे स्वरा लॅबोरेटरी बारामती या नावाने आपला I D आहे, तोही तुम्ही बघू शकता.
हा, आणि ह्यांचा कॉन्टॅक्ट मी आणि ॲड्रेस ह्या स्क्रीनवर दिसत असेल इथं देतो. हा ठीक आहे, हा ब्लॉग झाला. मग कसं आहे आता ॲडव्हर्टायझिंग बनवायची म्हणलं की एका मिनिटात एवढ्या सगळ्या गोष्टी होत नाही, तर त्याच्यामुळे म्हणलं चला एक ब्लॉग पण बनवूया. आता ॲडव्हर्टायझिंग पण बनवणार आहे, ते पण आपण इन्स्टा युट्यूबला टाकणार आहे. सर जायचं?
जाऊया ना, चला येत आहे.
ओके चला. माझं चेक करू नका रक्त बिक्त
करू की तुमचं पण, तुम्हाला पण माहिती पाहिजे ना तुमच्यात काय कमी जास्त आहे ते.
मला नाही असं
तुम्ही केलंय का कधी तुमच्या सव्वीस वर्षात?
केलं की रक्त चेक.
आहे का तुम्हाला लिव्हर किडनी पण चालू आहे का?
अरे सगळं आहे की. चालेल चालेल, मग माणूस चालेल की.
हा? बघूया बघूया करूया.
चला.
चालेल चालेल, ओके चला.
मला वाटतं ह्या कुत्र्याला घर आवडलंय काय की सारखं इथे येऊन बसते आमच्या इथं. असू द्या नकाच. पूजा काय करते ग? पूजा अगं काय करतेस तू?
खोबरं वाजते खोबरं.
अरे खोबरं भाजतेस तू? छान.
आज कोणच नाही तर
खोबरंच कोणच नाही, तू एकटीच आहे? बरं बरं ठीक, व्यवस्थित भाजा, जास्त करपू देऊ नकोस.
इतकी शुद्ध बोलायला
आपला मसाला मुंबईला जातो, समजलं? शुद्ध बोल बरं.
नाही रे बाई, शुद्ध आपल्याला बोलाय
नाही बाय, बरे आपले गावरान बायको बरे.
हे आपलं तसं.
हा वडणी घ्यावं का लय गावरान म्हणल्यावर काहीच करायचं नसतं.
आवा इथं असं वाकलं की खाली जाळ आहे, त्याच्यामुळे काय गेलेलं.
होय जात वडणी जाते वय.
तुम्हाला बोलवलं इथं मदतीला. होय ना.
कांदा हलवा काय उभ लागली का?
ते करपलं खाली धरा पहिले, परत शूटिंग करा.
काय नका तुम्ही नका माझ्या मागं लावले. फोर व्हीलरची चावी कुठे का पूजा? मसाला झाला आणायला जायचा आहे. तर चला मित्रांनो, लॅबची पण ऍड केली आहे मी मगाशी जाऊन, आणि आता मसाला आपला रेडी झालेला आहे आजचा. तर आणायला जायचंय. आज पाऊस काय नाहीये, पावसाने हजेरी नाही लावली, नाही तर रोज पाऊस आहे बघा. सकाळी झाडले तवर तरी तर पूजा एक झाडून घे गाड्या. आहे किती वेळा झाडून घेतले तू सांग, किती वेळा झाडून घेतले घरासमोरच?
दारासमोर किती वेळा झाडलंय सांग म्हणून.
काय त्याला काय काय कळत, जाऊ दे मरू दे, जा झाडून घेऊ ग.
झाडलंय किती वेळा सांगा म्हणतात.
हा झाडलंय ना, मग अजून पडल्यात फुलं, झाडून घे, लई चित्र दिसते, झाडून घे चल.
काय झाडलंय?
नाही तर चला मित्रांनो, आता मी चाललोय मुर्टीला, तिथे एक कार्यक्रम आहे तर तिथं जायचंय मला. जाता जाता हे एवढा पाच किलो मसाला पण द्यायचा आहे. किती झाले? तीन तीन सहा दीड किलो. ही पाच किलो माल. बरं बरं
एका मिनिटातच हे करून देतो.
हा
हो, स्टिकरच्या मागलेलं असं सोळा आणि दोन अंदाजे एवढं पॉकेट.
ह्याला काय लय पॅक करायची गरज नाही, वरच्या वरती लगेच घेऊन जातो.
हा हा, हे वरच्या वर आता त्यांच्याकडं द्यायचं त्यांना. हा.
तर चला तिथे एक कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाला इन्व्हाइट केले. चला कोणता कार्यक्रम आहे कसला दाखवतो आणि मसाला पण देऊया. साडेआठ वाजल्या तर माघारी यायला बाराच उशीर, अकरा बारा वाजता जावं लागेल. माझ्याबरोबर आहे स्वप्नील. कृष्ण पण मागं लागून लागून चाललाय माझ्या.
हो, बूट नाही की त्याचा. चप्पल चप्पल आहे पायात, बूट नाही तिथं.
ए बूट घाल, त्याशिवाय येऊ नको माझ्या संग. उतर उतर, बूट हुडक.
बूट तिकडल्या गाडी असेल.
गाडी थांबली.
होय.
उतर, बूट हुडक.
गाडीत आणलंय.
बूट आणलाय का? हा कसा पण रदाळ्यावर येऊ नको ग, तिथं कार्यक्रमाला जायचं आणि तू तसलं नाडा आणि बिडा लोंब कपडे बदल गाडीत काय.
बघ बूट घाल. हा कृष्णा, ए आणि तोंडी कर.
हा तोंड करत ते करत.
पाणी गाडीत आणि पुस. बदल बर का.
चला फायनली मित्रांनो, आम्ही आता मूर्तीमध्ये पोहोचलोय आणि ह्या दादांचा मसाला आपल्याला द्यायचा आहे ह्या दादांकडे. ओके thank you. तुमचं कुठं पा पान शॉप आहे? ओके, तर तुमचं पान शॉप घेतो. तुम्ही कुठं ठेवणार आहे मसाला?
ठीक आहे इथं
इथं ना? तर दादा हे या ठिकाणी मसाला ठेवणार आहे. तर ह्यांच्या पान शॉपचं नाव काय आहे? पान शॉपचं नाव काय?
शिवकृपा पान शॉप,
शिवकृपा पान शॉप. गावाचं नाव ह्या मुर्टी आणि रोडच्या कडेलाच आहे.
मुर्टी.
लँडमार्क काय आहे का आसपास?
ठीक आहे.
समर्थ मिसळ.
समर्थ मिसळ शेजारी मुर्टी या गावामध्ये शिवकृपा हे पान स्टॉल आहे. त्याच्यावरती हा आपला आयसाहेब मसाला तुम्हाला आजपासून उपलब्ध होईल. तर चला रात्रीच्या नऊ वाजल्यात आपल्याला जायचंय कार्यक्रमाला पुढं, तर निघूया. दादा ओके, जाऊ का?
मोठली.
घरी
चला. नाही आता लय उशीर झाला ऍक्च्युली, फोनवर फोन यायला लागले आता, नऊ वाजले आता.
थंड वगैरे, थंड वगैरे काय?
काहीच नको आता, नेक्स्ट टाइम नंतर. हा चला येऊ का?
ते तिथे ह्याचं पण गेलतो.